मी पत्रकार नंदकिशोर धोत्रे पनवेलहून बोलतोय. आपल्या ज्या संस्थेचं कॅलेंडर आहे त्याचं उद्घाटन पनवेलमधील तरुणांचं जे ताईत बोललं जातं ते आमचे शिवसेनेचे महान नेते माननीय श्री रमेश गुडेकर यांच्या हस्ते आपण ते उद्घाटन कर करतोय आणि आपण दरवर्षी दादांच्याच हस्ते कॅलेंडरचं उद्घाटन करतोय. ही आपल्या संघटनेची खासियत आहे. तर दादांना मी विनंती करतोय की दादा दादांच्या हस्ते आपण कॅलेंडरचं रॅपर आहे ते काढलं जातं आहे आणि दादा आता ह्या छोट्याशा एका दिनदर्शिकेचं उद्घाटन करत आहेत आणि ते उद्घाटन दादांच्या हस्ते पार पडलेलं आहे.
बरं. इकडे पाटीकडे
द्या तर तुम्ही दादा, द्या दादा ते घे, एक घ्या तुम्ही, हां हां घ्या.
माग्या
ए रोहित फोटोग्राफ्स घे. तर आपल्या ह्या कॅलेंडरचं आज उद्घाटन झालेलं आहे असं मी दादांना सांगतो की आता तुमचे आम्हाला काहीतरी आशीर्वाद मिळावेत म्हणून तुम्ही आपलं मनोगत.
मनोगत. दरवर्षीप्रमाणे नंदकुमार धोत्रे हे आपली दैनंदिनी जी वर्षाची असते ती दरवर्षी ते माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला ते मान सन्मान करतात, मला तो मान देतात. त्यांचा खरोखर मी त्या बाबतीत तर आभारी आहेच आणि कौतुक पण आहे की हे सर्व करीत असताना करताना ते समाजाशी देणं लागतं या भावनेतून ते करतात, करीत आहेत. त्याच्यामध्ये कुठलीही हाव नाही की मला कोण कुठेतरी उभं राहायचं आहे किंवा मला कोणीतरी चांगलं बोलायला पाहिजे अशातला विषय नाही. एक लोकांसमोर चांगली गोष्ट जाते हेच त्याचं समाधान असतं आणि त्या समाधान ते करीत असताना सर्वांचा सर्वांना घेऊन ते विचार करत असतात. आज जे आज राजकारणामधल्या ज्या काही गोष्टी चालतात चालल्या आहेत त्याला काय आता अर्थ नाही, प त्यापेक्षा आपण नक्की समाजासाठी नक्की काय करतो ही एक भावना आपल्यामध्ये तयार व्हायला पाहिजे. आज पक्ष आहेत पण माझ्या म्हणण्याप्रमाणे पक्ष म्हणजे पक्षी झालेले आहेत, समजलं का? आणि काय होतात ते पक्षी एकत्र येतात, एखादं एखादं हे तुम्हाला हेडिंगसाठी मी देतो हे वाक्य माझं, ते पक्षी कुठल्या तरी झाडावर बक बसतात आणि एकमेकांचा मुका घेत असतात आणि आपली तरुण कार्यकर्ते जे रोजच्या रोज मारामारी भानगडी करत असतात त्या लोकांसाठी, ते कुठे झाडावर झाडाखाली येऊन बा असं गप्पा गोष्टी करत असतात आणि ते ज्यावेळेला वरून ती एक घाण सोडतात, ती घाण त्यांच्यावर पडते, त्यावेळेला ते वरती बघतात, अरे बाबा बाबा हे आपले नेते लोक वरती सगळे एकमेकाचा मुका घेतात आणि ते सगळे एकत्र आहेत, मग आपण का कशासाठी भानगड करतो, भांडण करतो?
हो हो हो
हा फार महत्त्वाचा भाग आहे, समजलं का? त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करताना आज तरुणाने फक्त विचार हा करायला पाहिजे की आपल्याला लोकांसाठी काय करायला पाहिजे, लोकांना काय पाहिजे, ह्या बाबतीतच त्यांनी त्यांनी स्वतःहून अस्तित्व हे नेहमी माणसाला मारक ठरत नाही, तारक ठरतं. ज्याच्याकडे अस्तित्व आहे, ज्याचे काम करण्याची त्याच्याकडं काम करण्याची त्याची तयारी आहे आणि तो चांगल्या मार्गाने जर काम करत असेल तर त्याला इतर अस्तित्वाला घाबरायची गरज नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि अशा पद्धतीनेच मी पण तसं काम करतो म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो. तर तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी या धोत्रे साहेबांना ह्याच्या पुढं सुद्धा असंच काम करीत राहा, करताय, मागे पुढं पाहत नाही, पण ते करीत राहणं हे तुमचं काम आहे, ते करताय, त्याच्याबद्दल मला पण समाधान आहे, इतर लोकांनासुद्धा त्याचं समाधान आहे. आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कुठल्या पण कार्यक्रमामध्ये जातीने आणि पुढाकाराने काम करताय हे सुद्धा लोकांसमोर आहे. प्रसिद्धी माध्यमांच्या दृष्टिकोनातून काय जगामध्ये काय चाललं, रस्त्यावर काय चाललं आहे ह्याचीसुद्धा तुम्ही त्याची पाहणी करून लोकांसमोर त्याचे प्रश्न निर्माण करता आणता, ह्याच्याबद्दलसुद्धा लोकांमध्ये तुमच्या नावाचा गौरव आहे. धोत्रे काहीतरी करतात, काहीतरी करीत आहेत अशी भावना लोकांमध्ये झालेली आहे. तरी ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी परत एकदा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीसाठी पूर्ण ते आशीर्वाद देत आहे आणि सुद्धा चालू वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आम्ही सर्व मूळचे पनवेलचे आहोत, बहुतांशी लोक पनवेलचेच आहेत आणि या पनवेलच्या सर्व लोकांना दादांचं कार्य हे मा म्हणजे अगदी ठाऊकच आहे. दादा अगदी तरुण असल्यापासून आम्ही त्यांना ओळखतो आणि त्यांचं एकदम तरुणपणी पनवेलमधले जे झालेले पहिले नगरसेवक आहेत त्यामधले दादा आहेत. आणि दादा, तुमचा आशीर्वाद असा सदैव आमच्या पाठीशी राहू दे आणि तुमच्या याप्रमाणेच आम्ही काही कार्य करण्याचा प्रयत्न नक्की चांगला करू आणि ज्या आमच्या हातून समाजसेवा घडायच्या आहेत त्या आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही करूच.
जरूर जरूर जरूर.
आम्ही आत्ता एक छोटासा एकतीस डिसेंबरलाही पोलिसांना ब्रेड बटर आणि चहा दिला होता आणि मिठाई म्हणून त्यांना दिली होती.
येस, आहे नोंद आहे,
पोलीस डिपार्टमेंट एवढं खुश झालं, म्हणतात रात्री एक दीडला तुम्ही तर चहा घेऊन येतात आणि कोण आहात तर तुम्ही पत्रकार आहात, पत्रकार चहा घेऊन येतात, आमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे असं प्रत्येक पी आयने आम्हाला सांगितलं. आम्हाला दोन पी आय भेटले पण होते त्या भेटीमध्ये. तर दादा, तुमचा आशीर्वाद राहू दे आणि कॅलेंडरचं उद्घाटन दादांच्या हस्ते झालं असं मी जाहीर करतो.
जरूर.
जय हिंद, जय महाराष्ट्र. पनवेल.